नीलम गोऱ्हे, तुम्ही म्हणतात मर्सिडीज द्यावं लागतात, मग तुम्ही 8 वेळा पदं भोगलीत, मग त्या सगळ्या मर्सिडीजचं बिल आपण या ठिकाणी शिर्डीमध्ये यावं, साईबाबांच्या समाधीवर हात ठेवावं आणि शपथ घेऊन सांगावं.
त्यांच्या विरुद्ध काय आंदोलन करणार आहे? जिने बाबाच्या तिथं फुकट दर्शन घेतलं, फुकट खाल्लं, ते पैसे दे एकदा. आमची बिलं भरलेली आम्ही, आमचे पैसे दे, मग तू उद्धव साहेब आरोप कर. आपली किती गावकरी उद्धव साहेब आरोप करणे इतकी आपली अवकात पण नाही आहे. तिने बोलू नये. 5चे बिलं आमच्याकडे आहे, सगळे जेवण नाश्ता सगळं आम्ही केलंय. इथून कुठून कुठून काय साड्या नेल्या आहे, सगळं आमच्याकडे आहे.
शन्नू काळे प्रकरण होतं, त्याच्यामध्ये पण यांनी इंटरेस्ट घेतला होता. त्या टायमाला किती पैसे घेतले आणि काय केलं त्यांनी आणि ते मॅटर कसं मिटलं याची पण चौकशी होतो. आणतो नीलम गोरेंच्या विषय यांना एवढा पुळका आहे, तर यांच्यामधले सगळे कार्यकर्ते माझ्या सांगत त्या टायमाला गोडियाचे बिल तो आणतो, बाळू जाधव दिले असेल, मी दिले असेल, सचिन कोतेने दिले असेल, तर आम्ही स्वतः बिल द्यायले गोडियाचे.
तुम्हाला एक सांगतो, नेत्याची सवय आहे पळून जायची, कार्यकर्त्यांनी लक्षात ठेवा आणि मग इथून पुढे आंदोलन करताना येत जा, असं आमचं म्हणणं आहे.
आम्हाला त्यांच्याशी वाद नाही घालणार, पण त्यांनी चुकीचं काम केलं तर त्यांना सोडणार पण नाही.
अरे गद्दार नीलम गोरेचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे गद्दार नीलम गोरेचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय. या भुलट्या गद्दाराचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
नीलम गोऱ्हेंचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
आवाज कुणाचा?
शिंदे गटाचे आणि ठाकरे गटाचे शिवसैनिक आमने सामने आल्यानं राहता शहरात आज तणावाची परिस्थिती निर्माण झाल्याचं चित्र पाहावयास मिळालं. शिंदे गटाकडून संजय राऊत यांच्याविरोधात तर ठाकरे गटाकडून नीलम गोऱ्हे यांच्याविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आल्याने पोलिसांनी तगडा बंदोबस्त करत परिस्थिती हाताबाहेर जाणार नाही याची काळजी घेतली. दरम्यान संजय राऊत यांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन करण्यात येणार असल्याची माहिती ठाकरे गटाच्या शिवसैनिकांना मिळताच आक्रमक झालेल्या शिवसैनिकांनी राहता येथील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यासमोर जमा होत जोरदार घोषणाबाजी केली. तर शिंदे गटाचे शिवसैनिक राहता पोलीस स्टेशन येथे जात निवेदन देणार असल्याचं समजताच ठाकरे गटाचे संजय आप्पा शिंदे, सचिन कोते यांच्या नेतृत्वात शिवसैनिकांनी पुन्हा जोरदार घोषणाबाजी करत राहता पोलीस स्टेशन गाठलं. यावेळी पोलिसांनी त्यांना सबुरीचा सल्ला दिला, मात्र आम्हाला सुद्धा निवेदन द्यावायचे असल्याचं सांगत त्यांनी घोषणाबाजी करत पोलीस स्टेशन गाठलं. यावेळी आक्रमक झालेल्या ठाकरे गटाच्या शिवसैनिकांना पाहून शिंदे गटाच्या शिवसैनिकांनी सबुरीने घेत बाजूला उभे राहणे पसंत केले. ठाकरे गटाने निवेदन देत पोलीस स्टेशनमधून घोषणाबाजी करत बाहेर पडल्याचं पाहता शिंदे गटाच्या शिवसैनिकांनी निवेदन देत संजय राऊत यांच्याविरोधात घोषणाबाजी करताच पुन्हा ठाकरे गटाचे शिवसैनिक तावा तावाने घोषणाबाजी करत परतल्यानं शिंदे गटाच्या शिवसैनिकांनी घोषणाबाजी थांबविली. मात्र फक्त कार्यकर्ते आहेत, नेते असते तर जशास तसं उत्तर दिलं असतं, असा गर्भित इशारा संजय आप्पा शिंदे आणि सचिन कोते यांनी दिलाय. आणि त्यानंतर पत्रकारांशी बोलताना संजय आप्पा शिंदे आणि सचिन कोते यांनी शिंदे गटाच्या नेत्या नीलम गोऱ्हे यांच्यावर गंभीर स्वरूपाचे आरोप करत शिर्डीत आल्यानंतर साईबाबांच्या दर्शनाचे पैसे न देणाऱ्या तसेच जेवणाचे, हार प्रसादाचे आणि हॉटेलचे बिल आम्हाला भरायला लावणाऱ्या नीलम गोऱ्हे यांनी आधी ही बिले द्यावी आणि त्यानंतर उद्धव ठाकरे यांच्यावर आरोप करावे आणि तसेच शिर्डीतील महिलांच्या प्रकरणात कोणी कसे पैसे घेत प्रकरणे मिटवली आम्हाला माहीत असल्याचं सांगत मोठी खळबळ उडून दिली आहे. तर भरत मोरे यांनी देखील थेट एकनाथ शिंदे यांच्यावर निशाणा साधत नीलम गोऱ्हे यांनी शिर्डीत साईबाबांच्या समाधीवर हात ठेवून सत्य सांगावे आणि मर्सडीजची बिले दाखवावी, जर हे सत्य असेल तर आम्ही विनाअट शिंदेच्या सेनेत प्रवेश करू, असं जाहीर आव्हान दिलंय.
आमचं नियोजन होतं, आज शिवरात्री, महाशिवरात्री आहे, तो आणतो सगळे, तो आणतो साई भक्त आणि शिर्डीमधले किंवा तालुक्यामधले सगळे लोक तो आणतो शिवरात्रीच्या पूजेमध्ये याच्यामध्ये व्यस्त होते. कोणाला काही याच्यामध्ये काही नाही, पण आम्हाला कल्पना भेटली का तो आणतो एकनाथ शिंदे गटाचे काही लोक तो आणतो संजय राऊत यांच्या प्रतिमेला जोडे मारणार, आंदोलन करणार शिर्डीमध्ये असं कळालं होतं. शिर्डी पोलीस स्टेशनला आम्ही ते सांगितलं की बाबा असं असं जर त्यांनी केलं तर आम्हाला प्रत्युत्तर तर आम्हाला ते आंदोलन करावं लागेल. आम्ही त्यांना सांगितलं, त्यांनी सांगितलं बाबा इथं होणार नाही. पण आम्हाला नंतर जी बातमी भेटली की बाबा तो गपचित तो आणतो राहत्याला आंदोलन करणार आहे शिवाजी पुतळ्यापाशी. त्यासाठी आम्ही राहता पोलीस स्टेशनला आलो, त्यांना पण निवेदन दिलं, त्यांना पण सांगितलं की बाबा असा असा विषय आहे आणि ते आंदोलन करू राहिले, त्याला प्रत्युत्तरादाखल आम्ही पण आंदोलन करणार आहे. आणि आम्ही इथं आलो पोलीस स्टेशनला, तर आता काय आलं का तो आणतो नेते कोणी झाले नाही आणि हे नाही, फक्त कार्यकर्त्यांना पाठवलं इथं. आणि कार्यकर्त्यांच्या ते म्हणजे पूर्वीपासून आम्ही सगळे एकत्रच काम केलेलं आहे आत्तापर्यंत. कार्यकर्त्यांच्या जेव्हा जगणार हे लोक सगळे आणि कार्यकर्त्यांना तो आणतो कसं वेठीस धरायचं आणि कार्यकर्त्यांची कसं वापर करायचं हे त्यांना सगळ्यांना माहिती आहे. आणि हे सगळं तो आणतो जग जाहीर आहे, तालुक्यात सगळ्यांना माहिती आहे. त्यासाठी आज मी तो आणतो नीलम गोऱ्हेंच्या विषय यांना एवढा पुळका आहे, तर यांच्यामधले सगळे कार्यकर्ते माझ्या सगळं त्या टायमाला गोडियाचे बिल तो आणतो बाळू जाधवून दिले असेल, मी दिले असेल, सचिन कोतेने दिले असेल, तर आम्ही स्वतः बिल द्यायले गोडियाचे. त्याच्यानंतर नानाबावकेने तो आणतो काही बिलं दिले. आणि तसं पाहायला गेलं तर मंदिर गेट 3 नंबरच्या शेजारी तो आणतो लुटेंचं दुकान आहे, तिथं पण तुम्ही विचारू शकता, तिथून हार प्रसाद हे घेतलं तो आणतो मी स्वतः घेऊन दिले, तो आणतो त्याचे पैसे सुद्धा कधीच दिले नाही. या अशा नीलम गोऱ्हे आणि त्यांनी तो आणतो साधुसकीच्या रूपात सांगायचं तो आणतो. माझं म्हणणं आहे तो आणतो जर त्यांनी जर दर इलेक्शन म्हणजे ज्या टायमाला त्यांना आमदारकी भेटेल त्या टायमाला 2 मर्सिडीज दिल्या, तर तो आणतो 8 मर्सिडीज पाहिजे होत्या. आणि उद्धव साहेबांना तो आणतो तर 36 आमदार आले, 36 दुने किती आले तो आणतो 100 काहीतरी होता तो आणतो, तेवढ्या मर्सिडीज त्यांच्या घरी उभे राहायला पाहिजे होत्या. त्यानंतर दुसऱ्या वेळेस पण 40-50 आमदार आले, त्या टायमाला पण दुप्पट मर्सिडीज उभे राहायला पाहिजे होत्या. मर्सिडीज कोणाला पाहिजे होतं काय आज त्या टायमाला तो आणतो मला चांगला आठवतो, कमलाकर कोते मी आम्ही सगळे सगळे होतो आणि खडीवाले बाबा होते. त्या तिथं तो आणतो एक लेडीज मॅटर होता, तो आणतो त्या लेडीज मॅटरमध्ये कोणी सेटलमेंट केली, कोणी पैसे खाल्ली त्याचं सुद्धा ओपन झालं पाहिजे. त्यानंतर एक ते भिल्ल समाजाच्या मुलीचा एक मॅटर झाला होता, तो सुद्धा तो अर्ध्यावर सोडून का बरं गेला तो आणतो.
काय तर या असे बरेचसे प्रकरण आहे आणि त्यांच्यासाठी आमचे शिवसैनिक त्यांचा पाठिंबा घेतात. तो आणतो, त्यांना सगळं माहिती असून पण ते म्हणतात संजय राऊत, संजय राऊत काय असेल त्याच्याशी साईबाबाला माहिती आहे. पण एक गोष्ट का हा विषय तर तो आणतो सगळ्या शिर्डीला माहिती आहे का तो आणतो कोतेबाब मॅटर आणि ती शन्नू काळे प्रकरण होतं, त्याच्यामध्ये पण यांनी इंटरेस्ट घेतला होता. त्या टायमाला किती पैसे घेतले आणि काय केलं त्यांनी आणि ते मॅटर कसं मिटलं याची पण चौकशी व्हावी. मॅटर जर मिटला नाही, मिटवलं कसं काय त्यांनी तो आणतो, जर त्यांनी अर्ध्यावर का सोडला तर त्या विषयात तो आणतो शिक्षा व्हायला पाहिजे होती कोते बाबांना पण, आणि त्या शन्नू काळे प्रकरणात तो जो PI होता त्याला पण शिक्षा व्हायला पाहिजे होती, ती का नाही झाली याचा पण विचार तुम्ही केला पाहिजे. तो आणतो पत्रकारांना विनंती काय का बा तुम्ही एक बाजू नका पाहू तो आणतो. आणि इतक्या दिवस नीलम गोऱ्हे का बोलल्या नाही, आताच काय झालं त्यांना?
कुठले कुठले पैसे तुम्ही नेमके नीलम गोऱ्हेंचे कुठले कुठले बिल तुम्ही
आणि कुठं गोडियाची बिल तू आणतो बाळू जाधव मी झालं सन्यान संचेते नंतर पहिले स्टार्टिंगला गोडियाला थांबायचे, गोडियाची बिल मी स्वतः दिले, बाळू जाधवनी दिले तू आणतो. त्यानंतर आपलं जे पुष्पांजली फुलभांडार आहे तिथले सुद्धा बिल मी स्वतः दिले. आणि त्यांना नंतर एक काही वेळा त्यांचं इतकं म्हणजे उमरटपणा होता, ज्या टायमाला तो आणतो आपल्या शिर्डी नगरपालिकेत इलेक्शन लागलं त्या टायमाला त्यांना म्हणलं मी मॅडम आता तुम्ही इथं चावडीपासून चालले आहे, तो आणतो मारुती मंदिरापुढे नारळ फोडायचं कारण 2 मिनिट नाही मी दर्शनाला आले म्हणे. त्याच्यानंतर मी त्यांच्या संग बोलायचं सोडून दिलं. हा विषय खरा आहे, त्यांना पण विचारा, त्यांच्या तोंडावर मी हे फेस करू शकतो.
त्यांच्या विरुद्ध काय आंदोलन करणार? जिने बाबाच्या तिथं फुकट दर्शन घेतलं, फुकट खाल्लं, ते पैसे दे एकदा, आमची बिलं भरलेले आम्ही, आमचे पैसे दे मग तू उद्धव साहेब आरोप कर. आपली किती गावकरी उद्धव साहेब आरोप करणे इतकी आपली अवकात पण नाही. तिने बोलू नये, आपण तिने साईबाबाची शपथ खावा. काही इथं शिर्डीत आल्यानंतर कधी दर्शनाचे पैसे दिले, जेवणाचे बिलं भरले, सर्वसामान्य उद्धव साहेबांच्या कार्यकर्त्यांनी, उद्धव बाळासाहेबांच्या कार्यकर्त्यांनी बिलं भरले, आम्ही नेता म्हणून तिला डोक्यावर घेतलं. आता जर ती जर असं उलटं करत असेल ना तर त्यांना नाही, ह्या बाळासाहेबांचे शिवसैनिक आहे, हे सोडणार नाही. तुम्ही जिथे इथं खाल्लं असेल ना ते सगळं बाहेर काढणार, सगळे बिलं तुमच्याकडून वसूल करणार. आणि एवढ्या उद्धव त्या इथं स्वतःला खूप हे समजत असेल निष्ठावान, तिने बिलं आणून द्यावा एकदा आणि मग बोलावा, मग राज्यावर बोलावं. तिने हे फुकट खाऊ आमची नाही करायचं, आम्ही हॉटेलचे बिलं भरले, कष्टाचे पैसे आमचे आले, आमचे पैसे आणून द्यावा, आमचं जय रावण आहे त्यांना. आणि खोटं असेल तर तिने साईबाबाची शपथ घ्यावा आणि मग सांगावं कधी बिल भरलं तिने. 5चे बिल आमच्याकडे आहे, सगळे जेवण नाश्ता सगळं आम्ही केलंय, इथून कुठून कुठून काय साड्या नेल्या आहे सगळं आमच्याकडे आहे.
आज बघा शिवरात्र आहे, शिवरात्राच्या निमित्तानं आपण सगळे हिंदू धर्मामध्ये आपण उपवास पाळतो, उपवास धरतो आणि आजच्या दिवशी खोटं बोललं जात नाही. हे सगळे निष्ठावंत शिवसैनिक आहे. आज गद्दार गटाकडून शिर्डी आणि राहत्यामध्ये कार्यक्रम होता असं आम्हाला समजलं आणि कार्यक्रमाच्या ठिकाणी या आत्ताच आमचे सचिन भाऊ असतील, संजू भाऊ असतील, यांनी आत्ता सांगितलं नीलम गोऱ्हे या शिर्डीमध्ये येऊन त्यांना जर साधं भोजनालयामध्ये जेवायला न्यायचं असेल तर त्यांना भोजनालयामधलं जेवण कधी आवडलं नाही. त्यांनी सांगितलं मला गोरडियामध्ये घेऊन चला. अशा पद्धतीनं या नीलम गोऱ्हे ज्या आज उद्धव साहेबांवर आरोप करतायत एका पदासाठी 2 मर्सडीज, आता त्यावर बोलण्यासारखं काहीच नाही. सगळ्यात महत्त्वाचं मी चॅलेंज करतो एक निष्ठावंत शिवसैनिक म्हणून, नीलम गोऱ्हे या कोणत्या हेतूने बोलल्या, तो हेतू आपल्या सगळ्यांना माहिती आहे. यांनी गद्दारी केली ती फक्त पैशासाठी, पदासाठी. हे गद्दारी करून गेले. उद्धव साहेबांनी यांना काय दिलं नाही. हा एकनाथ शिंदे जो एक छोटासा रिक्षावाला होता, आज मुख्यमंत्री पदापर्यंत पोहोचला. मी एकनाथ शिंदेलाच आव्हान करतो, एक निष्ठावंत शिवसैनिक म्हणून आम्ही तुम्हाला चॅलेंज करतो, तुम्ही गद्दार आहात. हे नीलम गोऱ्हे ते आमच्यासाठी काहीच नाहीये. तुम्ही शिर्डीमध्ये या, नाही तर आम्ही त्या मुंबईमध्ये तुमच्या बंगल्यासमोर येतो. तुम्ही गद्दारी केली, अशा छोट्या छोट्या लोकांच्या डोक्यावर हात ठेवून उद्धव साहेबांवर भुकायला लावू नका. आम्ही जर बोलायला लागलो तर गद्दार एकनाथ शिंदे आणि नीलम गोऱ्हे आणि गेलेले सगळे 40-42 आमदार खासदार असतील, हे सगळे आरामखोर गद्दार आहेत. यांना निष्ठावंत शिवसैनिक यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. आणि मी नीलम गोरेंना आव्हान करतो, नीलम गोऱ्हे तुम्ही म्हणतात मर्सिडीज द्यावं लागतात, मग तुम्ही 8 वेळा पदं भोगलीत, मग त्या सगळ्या मर्सिडीजचं बिल आपण या ठिकाणी शिर्डीमध्ये यावं, साईबाबांच्या समाधीवर हात ठेवावं आणि शपथ घेऊन सांगावं का मर्सिडीज दिलेल्या तुमच्या समोर दिलेल्या आहेत. त्यावेळेस सगळे निष्ठावंत शिवसैनिक सगळे सोडून देऊ आम्ही आणि एकनाथ शिंदेच्या सावलीला जाऊन उभं राहू, हे शपथ घेऊन मी साईबाबांची शपथ घेऊन सांगतो. आणि जर हे खोटं निघालं तर एक महिला म्हणून आमच्या सुद्धा शिवसेनेच्या रणरागिणी आहेत, त्याही तुम्हाला काय प्रत्युत्तर देतील नीलमताई हे तुम्हाला माहिती आहे. मी आज आपल्या मीडियाच्या माध्यमातून या गद्दारांना सगळ्यांना एकदा पुन्हा आव्हान देतो, तुमची लायकी नाही उद्धव साहेब आणि संजय राऊत यांच्या प्रतिमेला चपलाचा हार घालण्याची. ते आम्हाला फक्त समजलं, ते तुमची सुद्धा लायकी नाही, तुमची ताकद नाही, पण त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी फक्त आम्ही बोटावर मोजणे इतके शिवसैनिक जमलो. आम्ही जर हाक दिली असती तर निश्चित या नगर जिल्ह्यातून शेकडो हजारो शिवसैनिक या ठिकाणी आले असते. दोन्ही सुद्धा सांगितलं, जे विरोधातले शिवसैनिक आहेत ते सुद्धा आहेत, पण त्यांच्या ते काही ठेके असतील, टेंडर असतील, पैसे कमवच्या हिशोबाने शिंदे गटात गेलेत. उद्या शिंदेचा फुगा फुटल्यानंतर हे सगळे मातोश्रीच्या सावलीला येणार आहे. पुन्हा एकदा मी नीलम गोऱ्हे यांचा निषेध या ठिकाणी व्यक्त करतो आणि पोलिसांना आम्ही निवेदन दिलंय, लवकरात लवकर नीलम गोऱ्हे सुद्धा राहता पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि नीलम गोऱ्हेंनी माफी शिर्डी साईबाबाच्या समाधीवर येऊन माफी मागितली पाहिजे, असं मी या ठिकाणी आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमचे नेते आम्ही आहे ना, मी तालुका प्रमुख आहे, आधी वैद्यकीय कशा जिल्हा प्रमुख आहे, राहता शहर प्रमुख आहे, संघटक आहे, तालुका संघटक, याच्या पलीकडे काय नेते लागते? मुंबईतून तर नेते येऊ शकत नाही राहत्यामध्ये.
विधान परिषदेच्या उपसभापती तथा आमच्या शिवसेना पक्षाच्या मुख्य प्रवक्त्या माननीय नीलमताई गोऱ्हे यांच्याविषयी उबाठा गटाचे संजय राऊत जे प्रवक्ते आहेत त्यांनी जी खालच्या भाषेत त्यांच्यावर जी टीका केली त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही आज फक्त शिवसेना उत्तर अहिल्यानगर जिल्ह्याच्या वतीने राहता पोलीस स्थानकाला निवेदन दिलेलं आहे.
मात्र जोडेमारो आंदोलन करणार होते.
नाही, जोडेमारा आंदोलन वगैरे असं काही ठरलेलं नव्हतं. फक्त ठरल्याप्रमाणे आम्ही निवेदन देण्यासाठी इथं सर्व शिवसैनिक जमा झालो होतो.
मात्र तुम्हाला समोरच्या गटाकडून विरोध झाला.
विरोध करणं हे पक्ष संघटनेमध्ये चालू राहणार. प्रत्येकाला प्रत्येकाच्या पक्षाची ताकद दाखवण्याचा अधिकार आहे.
तुमचं आंदोलन उद्धव
पाडलं नाही. आम्हाला जे करायचं होतं, आम्हाला फक्त निवेदन द्यायचं होतं, ते आम्ही मान्य पोलीस निरीक्षकांना ते निवेदन दिलेलं आहे.
विधान परिषदेच्या उपसभापती, शिवसेनेच्या उपनेत्या नीलमताई गोरे यांच्या विरोधात जे संजय राऊत साहेबांनी जे चुकीचं विधान केलेलं आहे, खालच्या भाषेत त्यांनी ज्या गोष्टी बोललेल्या आहेत, त्यासाठी आम्ही सर्व शिवसैनिक राहता तालुक्याच्या वतीने या ठिकाणी जमलेलो आहोत. त्यासाठी आम्ही PI साहेबांना निवेदन देखील दिलेलं आहे. त्यांनी केलेल्या आरोपाचं उत्तर आम्ही असं देऊ शकतो का जनतेनेच त्यांना जोडे मारलेले, जनतेनेच त्यांना जोडे मारलेले आहे. आपल्या मतांच्या रूपाने जनतेने त्यांना त्यांचं उत्तर देऊन टाकलेलं आहे. त्यांना जास्त बोलण्याचा आम्हाला काही गरज नाही असं.
विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित अत्याधुनिक सुविधांसह नव्या स्वरूपात आत्मा मालिक हॉस्पिटल, शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना मान्यता प्राप्त रुग्णालय. मोफत उपचार व शस्त्रक्रिया, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, सर्व प्रकारचे फिजिओथेरपी मोफत. गरजू रुग्णांसाठी मोफत शिबिराची सुरुवात 1 डिसेंबर 2024 पासून ते 21 जून 2025 जागतिक योग दिनापर्यंत मोफत शिबिर चालणार आहे. तरी सर्व रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. संपर्क क्रमांक 9090919196 तसेच 7304755655.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.